नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलोय सांगोल्याच्या बैल बाजारामध्ये. तर बघू शकता मित्रांनो, आजचा बैलाचा बाजार कशा पद्धतीनं भरला आहे. तर मित्रांनो, आपण आज बऱ्यापैकी मोठ्या मापाची बैल असतील, खोंड असतील, संपूर्ण त्या ठिकाणी जर्शी खोंड असतील, जर्शी बैल असतील, त्यांची माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. तर मित्रांनो, आपण आपले व्हिडिओ कुठून पाहत आहात ते देखील कमेंट करून सांगायचं आहे. आपलं गाव, तालुका, जिल्हा, आपलं पूर्ण नाव. तर मित्रांनो, आपल्याला कोणत्या प्रकारची त्या ठिकाणी बैल पाहायला आवडतील ते त्या ठिकाणी कमेंट करून सांगा, म्हणजे त्या पद्धतीची त्या ठिकाणी बैल आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून म्हैस बाजार असेल, बैल बाजार असेल, शेळी बाजार असेल, HF गाईंचा बाजार, कालवड बाजार, संपूर्ण बाजार टाकण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच घर बसल्या संपूर्ण त्या ठिकाणी बाजारचा अहवाल आपल्याला समजून जाईल. सांगोला बाजार हा महाराष्ट्रातील बऱ्यापैकी सगळ्यात मोठा बाजार म्हणून ओळखला जातोय. सांगोला बाजार हा रविवारी भरला जातो. बाजारचा पत्ता कृषी उत्पन्न बाजार समिती सांगोला आणि बाजारचा वार रविवार. आजची तारीख 22 जून 2025. तर मित्रांनो, जास्तीचा वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
मेडशिंगे.
मेडशिंगे. बरं, दाताला कसं आहे?
दाताला दुसरा.
दोन दात.
दोन दाते.
बर, झोपलाय?
झोपलाय.
कुठं कुठं झोपलाय?
सगळ्या अवताला झोपलाय.
शेती कामाला सगळीकडे?
सगळीकडे.
बर, आता हे पेरणीला वगैरे चालेल आहे? ही जोड कुठं आहे?
ठीक आहे, पडेल.
पलीकडे आहे काय? तर मित्रांनो, बघू शकताय, दोन दात आहे, सगळीकडे चालवलेला खोंड आहे. काय सांगताय किंमत जोडी?
जोडी 1.10 सांगतो.
1,10,000. ती कसं आहे दाताला?
ते चार जाते.
ते चार दात, ही दोन दात.
हां.
चालायला चांगला कुठला आहे?
दोन्ही सारखी चालते.
दोन्ही सारखी चालते ती. मित्रांनो, बघू शकता, हे देखील मारत नाहीत ना?
गरीब आहे ते.
गरीब आहे. बघू शकता, ही चार दात आहे आणि पलीकडला दोन दात आहे. तर आपण याची माहिती, 1,10,000 किंमत सांग.
दर 55 म्हणा की.
मामा, फायनल किंमत काय होईल जोडी?
जोडी फायनल किंमत आहे 90,000.
90,000ला सोडायची. ठीक आहे. शेतकरी आहे तुम्ही?
शेतकरी.
मोबाईल नंबर द्या.
9011 67 35 27.
हां. हां. 35 ठीक आहे.
27.
शेती कामाला सगळीकडे चालेल.
सोनलकर.
धन्यवाद. नमस्कार मामा.
हा बोला.
नमस्कार म्हणले.
हा.
कुठल्या गावचं आहे?
तोंडोली.
बर, दाताला कशी आहे जोड?
चौशी.
दोन्ही चार दात आहेत.
हा.
शेती कामाला कुठं कुठं चालले?
समध्याच्या कामाला हाणलेले आहेत.
सगळीकडे चालले ती का?
होय.
बर, बडाव आहे ते कसं?
नाही, अंडी राहते चौशे.
अंडीले. बर, दोन्ही चार दात अंडील बैल आहे ते. बघू शकताय, मोठ्या मापाची बैल आहे ती. कुठल्या ह्याच्यामध्ये येते ती खिलारमध्ये?
हा, खिलार धनगरी खिलारमध्ये आहे.
धनगरी खिलारमध्ये येते ती काय? कुठल्या गावची जोड आहे?
तोंडोली तोंडोली.
बर, किती किंमत सांगितली?
किंमत नाही दिली 1.40ला.
1,40,000 दिली आहे.
हा.
तर तिथनं मारेल का ही बैल?
नाही मारत.
मित्रांनो, बघू शकता.
जावा, नाही काय करत बा. ए.
जरा हा नाही पुढं मारेल.
हा, जावा.
हे कोणाचा हे मारेल, जरा पुढं व्हा तुम्ही.
नाही काय करत. हो, हा आहे.
तर बघू शकताय मित्रांनो.
हे नाही मारत, तुम्ही किती देताय कसं? जावा तुम्ही, नाही मारत हे बैल नाही मारत. हट, वा.
ते तुमचंच आहे ना?
हे नाही आपले, हे आहे. हर.
बरोबर. तर मित्रांनो, बघू शकता ही बैल एकदम मोठ्या मापाची बैल आहे ती आणि झाडाला सुद्धा अगदी तंदुरुस्त आहे ती, अंडील बैल आहे ती. बघू शकता जोडी, त्यांचा व्यवहार झालेला आहे.
सर.
कितीला झाला व्यवहार?
1.40.
1,40,000. तुम्ही शेतकरी आहे?
हा.
कोणाला दिली? शेतकऱ्याला दिली का व्यापाऱ्याला?
शेतकऱ्याला दिले.
होय. कशी चांगला आहे बाजारातचा?
काढलेले. आजचा बाजार बरा आहे ना.
बर, आप तुमच्या अपेक्षेप्रमाणे आले ना पैसे?
होय.
बरं, आपला मोबाईल नंबर द्या.
मोबाईल नंबर आता दिले.
तर तर शेतकरी मित्रांनो, 1,40,000चा व्यवहार झालाय.
कसे? 1.40.
मोबाईल नंबर काय मामाला सांगता येत नाही. धन्यवाद मामा.
हा.
नमस्कार हो.
नमस्कार नमस्कार.
कुठल्या गावचं आहे?
जवळा.
सांगोला जवळा.
सांगोला जवळा.
बर, दाताला कसा आहे?
दुसरा.
दोन दात आहे.
होय.
झोपलाय का याला?
झोपला की.
कशा कशाला चालवलंय?
गाडीला, दांड्या त्याला, पेरणीला.
पेरणीला सगळीकडे चालतंय?
होय होय.
शांत आहे का?
होय होय.
बर, दाताला दोन दात म्हणला काय?
होय होय.
किती काय म्हणताय किंमत?
55.
55,000.
होय.
बर, तर मित्रांनो, बघू शकता एकदम चांगल्या क्वालिटीचा खोंड आहे. दोन दात आहे आणि शेती कामाला सगळं चालवलं. ह्याची जोड कुठं आहे मग?
जोड म्हणजे जोड इकलाय.
कधी?
रात्री इकलाय.
रात्री विकला आहे. कधी आलता बाजारात?
रात्री 9 वाजता रात्री.
बरं, मग रात्री दिवस विकला रात्रीच.
होय होय.
बरं मित्रांनो, ही जोड विकलेली आहे. ही काय होईल याची किंमत?
हे फायनल 45.
45,000 त्याचीच किंमत डायरेक्ट.
डायरेक्ट द्यायचे, रुपया कमवत नाही.
बरं, तर बघू शकता मित्रांनो, दात दाखवायला लागली.
चौदा रे चौथा.
चार दात आहे, चार दात.
चार चार चार.
चार दात आहे. फायनल किंमत सांगा ते.
फायनल 45.
45 जात नाही.
नाही नाही.
मोबाईल नंबर आहे.
87 88 53 40 53 45 53 45 घेतला का 40.
हां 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 चालेल, धन्यवाद मामा.
धन्यवाद.
शेतकरी आहे ना?
शेतकरी.
हां, नमस्कार रे.
ನಮಸ್ಕಾರ.
किती झाला व्यवहार? किंमत किंमत?
45.
हिंदी?
नको.
ओनली कन्नड.
ಕನ್ನಡ.
काय कन्नड आपल्याला येत नाही.
ಹಿಂದಿ है.
हिंदी आहे का इधर? तर शेतकरी मित्रांनो, यांना त्या ठिकाणी मराठी येत नसल्यामुळे अडचण आहे, कन्नड बोलते ते. तर ही कसं आहे कोण बघा, कुठल्या ब्रेडमध्ये येत नाही कमेंट करून सांगावे आणि याची काय किंमत होईल ते देखील सांगा मित्रांनो. नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
ओजेवाडी.
ओजेवाडी. दाताला कसे जोड?
जुळले.
जुळले. कुठं कुठं चालले ते कामाला?
कामाला ऊसात पेरणीत चालले.
हां, बर. तर बघू शकता मित्रांनो, जुळलेली त्या ठिकाणी मोठ्या मापाची बैल आहे ती. शेती कामाला सगळीकडे चालले ती. काय किती किंमत सांगताय?
1,30,000.
1,30,000. तर 1,30,000 मालकाने किंमत सांगितली. दाताला संपलेली. शेतकरी आहे, व्यापारी आहे?
शेतकरी.
शेतकरी जोड आहे, बघू शकता. काय होईल फायनल किंमत? फायनल किंमत 1 लाखाला द्यायची.
फायनल लाख रुपये आले सोडाई.
तर 1 लाखाला सोडायची असं यांचं म्हणणं आहे. आपण यांचा कॉन्टॅक्ट नंबर देणार. मोबाईल नंबर द्या.
7743 80 16 07.
80 07.
16 07. हां.
ठीक आहे. तर मित्रांनो, जर कोणाला हे जोड हवे असेल तर त्या ठिकाणी आत्ता नंबर दिला आहे, संपर्क साधून घेऊ शकताय. धन्यवाद. हो, नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
सोरेगावच.
सोरेगाव.
हां, ते सोलापूरजवळ.
कुठं आलं? सोलापूर जवळ सोरेगाव.
हां हां,
बर, दाताला कसे जोड?
हे सहा सहा जाते ते.
दोन्ही साईज जाते.
हां, सहा जाते.
कुठल्या ब्रीडमध्ये येते? खिलारमध्ये?
हे आपलं ह्याच्यामध्ये ते खिलारमध्येच आहे.
कसं खिलारमध्ये?
खिलार आहे.
कोसा खिलार.
हा, कोसा खिलार.
बर, तर मित्रांनो बघू शकता, ही कोसा खिलार जोड आहे, दोन्ही साईज आहेत.
हा, साई जाते.
शेती कामाला कुठं कुठं चालले?
सगळं कुळावा गाडी, ऊसात राब, पेरणी सगळा केलाय.
बर, सगळीकडे. बघू शकता मित्रांनो, सगळीकडे चालवलेली जोड आहे. थोडे एक त्यातला जरा साधा आहे बैल थोडा, एक चांगला आहे.
कागद यार मला बघा.
किती किंमत सांगताय?
किंमत 1.10 सांगितलं.
1,10,000.
हा, झालं आता 90 पर्यंत.
कितीपर्यंत मागणी झाली आता? 90 पर्यंत मागणी होते.
हा, लाखाला तर सोडाच.
किती आलं तर सोडा येऊन? 1 लाख आले सोडा.
हा, सोडा. हा,
व्यापारी आहे ना तुम्ही का शेतकरी?
शेतकरी.
शेतकरी आहे.
हा.
बर, तर शेतकरी आहे मित्रांनो.
फायनल किंमत काय होईल मामा द्यायची?
हां, लाख लाख एक दहा.
द्यायची किंमत काय होईल? समजा आता चॅनलच्या माध्यमातून कोणी फोन केला बैल तर तुमची तर कितीपर्यंत देणार?
हां चालेल, लाखाला तर द्यायचं आहे बघा.
त्याच्या आतनं काय 90 पर्यंत सुटेल आहे.
काय तर कमी जास्त होईल की बटे सुटेत ते.
बर, मोबाईल नंबर द्या तुमचा.
9 30 97 33 7 90.
हां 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 हां, ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो, यांनी नंबर दिला आहे, कोणाला त्या ठिकाणी बैल हवे असतील तर संपर्क साधू शकता. नमस्कार हो.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
कोरेगाव.
कोरे. बर, कसे जोड दाताला?
आदत आहे ती.
आदत ह्यानं दात लावलाय, ते पलीकडला आदत आहे.
ती एक एकानं लावलं. हो.
झोपले ते काय?
हो, चालू आहे ते अवताला.
कुठं कुठं चालले ते?
काय कुरीला हाणली ते.
कुठं
कुरीला कुरीला
म्हणजे काय आवताला कुठल्या?
कुरीलाच हाणली ती.
ते काय असतंय?
ती फाने फन.
फणाला होय. बरं, असं उसात चालले ते?
हा, पुसत नाही ती, हाणली बैलगाडीला आणि कुरीला हाणली ती.
बरोबर, फणायचं आणि कुळवालाही.
कुळवाला बिळवा हाणली.
बर, काय किंमत सांगताय?
काय सांगितले 1 लाख रुपये.
1 लाख रुपये सांगितले काय? 1 लाख सांगितले काय?
हो.
बरं, कितीपर्यंत मागणी झाली?
व्यवहार झालाय तसा त्यांचा.
झाला काय?
हो.
बर, कितीपर्यंत, कितीला झालाय?
85,000 रुपये झाला.
85ला जोडीचा व्यवहार झालाय.
हो.
बर, कुठं गेली ती?
ही संकेश्वरवाली आतनी आतनी.
आत्मीकडे गेली ती काय? बघू शकता मित्रांनो, 85,000ला व्यवहार झाला या जोडीचा. बैल त्या ठिकाणी चांगली ती. आदत आहे, पलीकडला दोन दात.
आतनी व्यापाऱ्याने घेतली ती.
व्यापाऱ्याने घेतली ती काय? तुम्ही शेतकरी आहे, व्यापारी?
शेतकरी आहे.
शेतकरी. चालते, मोबाईल नंबर.
8975060975.
धन्यवाद. हो, नमस्कार. कुठल्या गावचं?
पुसावळी.
कुठल्या ब्रीडमध्ये येते ही?
कराड.
हं?
कराड.
कुठल्या जातीचा बैल आहे?
पुसावळी.
कुसवळी. बर, किती किंमत सांगता?
70.
70,000. ह्याला कुठं कुठं चालवलं? शेती कामाला चालतंय? कशा कशाला झोपला होता?
आवताला.
हो, चला. म्हणजे द्यायची किंमत काय होईल फायनल?
60 पदर सोडून.
60 पर्यंत सोडा काय? ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचं?
कान्हापुरी.
कान्हापुरी, पंढरपूर तालुका.
हां, पंढरपूर.
या इकडे. दाताला कसा आहे?
हो सर.
चार दात. ते कुठं कुठं चालवलं आहे?
ते कुठे विचारले?
आवताला?
होय.
बर, दाताला कसा आहे?
हो सर.
चार दात.
चार हजार.
मित्रांनो, बघू शकता, एकदम टॉप क्वालिटीचा बैल आहे. चार दात आहे, अवताला सगळीकडे चालवलेला आहे.
पळल्याला देखील आहे.
पळल्याला बी आहे. बरं, कुठल्या कुठल्या मैदानात पळले?
मराठवाडा केसरी आहे.
मराठवाडा केसरी आहे. या इकडे जरा. बघू शकता, एकदम कडक करंट बाज वासरू आहे.
एकदम देखना. किती किंमत होईल?
अरे माग सर लाख रुपये सांगतो.
1 लाख सांगताय. ही जोड कुठं आहे?
जोड असे एक एक असतंय बाहेर पळवायला.
पळवायला एक एक आहे. बर, तर मित्रांनो 1 लाख रुपये किंमत सांगितली मालकाने. करंट बाज बैल आहे. तर किती होईल फायनल किंमत द्यायची?
80,000 रुपयाला मागते ती.
80ला मागितला आहे. तुमची काय अपेक्षा आहे, किती आलं तर सोडाय?
द्यायचं मागं मोरं सरून, मागं मोरं सरून द्यायचा.
एक 90 पर्यंत, 95 90.
हा.
ठीक आहे, मोबाईल नंबर द्या तुमचा.
96 89
96 89 28 20 45.
28 20 45.
ठीक आहे, धन्यवाद मामा.
लाज आहे.
नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. निरनिमगाव.
दाताला कसा आहे?
चौसा आहे.
4 दात.
चार दात.
कुठं कुठं चालवलं ह्याला?
कुठं नाही, नुसतं गाडीला झोपलाय कावा कावा.
असं आहे काय? म्हणजे अवताले अजून झोपलेलं नाही. तुम्ही शेतकरी आहे?
शेतकरीच आहे.
बरं, मग आता ही ह्याला चालणार का ही सगळी?
चालणारच, चालवणार असल्यावर.
चालणार असलं चालतंय. फक्त बैलगाडीला तेवढा झोपलाय.
हा, बैलगाडीला झोपलाय, वैरण आणाय.
किती किंमत सांगता?
त्याचं 40,000 सांगितलं.
कुठल्या ब्रेडमध्ये येते? खिलारमध्ये?
हां, साधा खिलार आपला.
ठीक आहे. तर मित्रांनो, खिलारमध्ये कुठले मोडते का सांगायचं आहे. किंमत किती? 40 म्हणला. द्यायची किंमत काय?
40,000. कमी जास्त 35.
तरी 35 एक आलं सोडाय. मोबाईल नंबर द्या तुमचा.
70 28 82 15 47.
70 28 हां हां 47. एकच आहे.
एकच आहे.
कसा आहे बाजार आजचा?
काय गारच वाटतंय, गारच वाटतंय.
हां, गार वाटतंय. कितीपर्यंत मागणी झाली याला?
30.
30पर्यंत मागते.
30 पात्र मागितला.
धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, आपण बाजार कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायचा आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. आपल्याला कोणत्या प्रकारचे बैल पाहायला आवडतील ते देखील कमेंट करून सांगा, म्हणजे त्या प्रकारचे बैल आपण पुढील बाजारी कव्हर करू. खोंड असतील, आज बऱ्यापैकी आपण शर्यतीचे देखील बैल खोंड त्या ठिकाणी कव्हर केलेले आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. आजचा व्हिडिओ इथंच थांबू.